सुरगाणा तालुक्यातील ग्रामपंचायत खोकरीपैकी पातळी येथील ग्रामस्थांच्या दीर्घकाळच्या मागणीला यश मिळाले असून गावातील अंतर्गत रस्त्याचे बांधकाम मंजूर होऊन त्याचे भव्य उद्घाटन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या रस्त्याच्या मंजुरीसाठी आमदार नितीन पवार यांच्या विशेष प्रयत्नांमुळे मोठे योगदान लाभले. उद्घाटन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून राजेंद्र पवार, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुरगाणा उपस्थित होते. त्यांच्यासोबत भास्कर अलबाड, युवक अध्यक्ष काशीनाथ गवळी, सरपंच खोकरी कमलाकर जाधव, ग्रामपंचायत सदस्य प्रतापगड शंकर बोरसे, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील अन्य मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना तालुका अध्यक्ष राजू पवार यांनी सांगितले की ग्रामविकासासाठी मूलभूत सुविधा पुरवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ध्येय असून गावाच्या प्रगतीसाठी आमदार नितीन पवार सातत्याने प्रयत्नशील आहेत. या रस्त्यामुळे पातळी गावातील नागरिकांना सोयीस्कर व सुरक्षित वाहतूक व्यवस्था उपलब्ध होणार आहे. कार्यक्रमाला गावातील मान्यवर, कार्यकर्त्यांसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. यावेळी प्रभाकर धूम, जयश्री धूम, गणेश जाधव, लक्ष्मण कांबडी, कमलाकर चव्हाण, सुरेश गावित, रवींद्र धूम, अंकुश धूम, विशाल धूम, ललित कांबडी, यादव पिठे, जगदीश धूम, रामदास कांबडी, हेमंत कांबडी, वसंत कांबडी यासारखे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. गावातील नागरिकांनी आमदार नितीन पवार यांचे रस्त्याच्या मंजुरीबद्दल मनःपूर्वक आभार मानले आहेत. तसेच तालुका अध्यक्ष राजू पवार यांच्या प्रयत्नांचेही कौतुक केले. या रस्त्यामुळे पातळी गावाला विकासाची नवी दिशा मिळणार असून गावातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.